सोलापूर जानेवारी अखेरीस विमानसेवा होणार सुरू. सोलापूर होटगी विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी यापूर्वी तेवीस डिसेंबरचा मुहूर्त हुकल्यानंतर फ्लाय नाईन्टी वन या कंपनीने जानेवारी अखेरीस विमानसेवा सुरू होणार असल्याचे सांगितले होते. मात्र विमानतळावर रिफ्युल सेंटरची उभारणी, नाईट लँडिंगसाठी अतिक्रमण हटवण्यासाठी आणखी वेळ लागण्याची चिन्हे दिसत आहेत. दरम्यान व्हिडिओ कॉन्फरन्समधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही करून लवकरात लवकर सोलापूरला नाईट लँडिंगसह विमानसेवा देण्याचे आदेश दिले आहेत. होटगी रोड येथील विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी निवडणुकीपूर्वी तेवीस डिसेंबर ही तारीख जाहीर केली होती. फ्लाय नाईन्टी वन या गोवा येथील कंपनीने मुंबई व गोवा या मार्गावर विमानसेवा सुरू करायची तयारी दाखवून त्याबाबतची माहिती आपल्या संकेतस्थळावर देखील प्रसिद्ध केली होती.